शंखाला सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. शंख वाजवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक वातावरण निर्माण होते. शंखाला देवी लक्ष्मीचा भाऊ मानले जाते. म्हणूनच शंखाची पूजा केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि घरात समृद्धी येते. शंखाला आध्यात्मिक प्रगतीचे साधन मानले जाते. शंख वाजवल्याने मन शांत होते आणि ध्यानधारणा करण्यास मदत होते. शंख वाजवल्याने फुफ्फुसांची क्षमता वाढते आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. वास्तुशास्त्रानुसार शंख घरात ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. शंखपूजा कशी करावी? पूजेसाठी दक्षिणावर्ती शंख वापरावा. शंखाला गंगाजल किंवा पवित्र पाण्याने स्वच्छ करून घ्यावे. शंखाला गंध, फूल, दीप दाखवून पूजा करावी. शंख वाजवताना ओम मंत्राचा जप करावा. शंखाला पूर्वाभिमुख करून ठेवणे शुभ मानले जाते. देवघरात शंख ठेवल्याने सकारात्मक वातावरण निर्माण होते. शंख वाजवण्याचा योग्य वेळ. सकाळी सकाळी उठून शंख वाजवल्याने दिवसभर सकारात्मक ऊर्जा राहते. संध्याकाळी शंख.